नमस्कार. आबालवृद्ध वाचक हो, नमस्कार. आज आपण एका आगळ्या वेगळ्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. तर ही एक विज्ञान कथा आहे, किंबहुना कादंबरी आहे. आणि ही कादंबरी जी आहे ती मूळची इंग्रजी कादंबरी आहे आणि या कादंबरीचं नाव आहे timeline आणि याचे मूळ लेखक आहेत Michael Crichton आणि त्याचा मराठीमध्ये स्वैर अनुवाद केलेला आहे डॉक्टर प्रमोद जोगळेकर यांनी आणि हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे मेहता पब्लिकेशन. तर आता आपण ह्या पुस्तकाकडे वळूया, पण पुस्तकाकडे वळण्याच्या अगोदर तुम्हाला एक थोडी जुनी आठवण सांगतो. म्हणजे या पुस्तकातली जी संकल्पना आहे ती समजायला थोडी मदत होईल. तर तुम्हाला जर आठवत असेल तर आपल्या तरुणपणी साधारणपणे एक 20-25 वर्षापूर्वी स्टार ट्रेक नावाची एक मालिका यायची आणि त्याच्यामध्ये तो कॅप्टन ड्रेक आणि त्याचा पूर्ण चमू या अंतराळामध्ये किंवा या विश्वामध्ये नवीन नवीन संस्कृतींचा शोध घेत हिंडायचे त्यांचं यान घेऊन. आणि त्यांच्याकडे एक यंत्र असायचं आणि त्या यंत्राद्वारे ते त्या यानातल्या एका काचेच्या दालनामध्ये जाऊन त्या यंत्राद्वारे ते स्वतःला कुठेही प्रक्षेपित करायचे आणि त्या त्या ग्रहावर वगैरे उतरायचे. तर हे आपण त्या मालिकेमध्ये बघितलेलं आहे. तर थोडासा काहीसा असाच प्रकार या पुस्तकामध्ये पण वर्णन केलेलं आहे. फक्त फरक इतकाच आहे की ते जे आपण बघायचो चित्रण ते की एका ते यानामधनं एखाद्या ग्रहावर उतरतात वगैरे, तर ते तत्कालीन असायचं किंवा तेव्हाच्या तेव्हाचं असायचं. तर या पुस्तकामध्ये जी संकल्पना मांडलेली आहे ती भूतकाळामधल्या प्रवासाची मांडलेली आहे. म्हणजे time machine ही संकल्पना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तर थोडंफार टाइम मशीनचा पण इथे उल्लेख येतो. तर आपण आता मूळ पुस्तकाकडे वळूया.
तर ही जी कादंबरी आहे किंवा हे जे पुस्तक आहे हे एका वैज्ञानिक संकल्पनेवर आधारित पुस्तक आहे आणि ती वैज्ञानिक संकल्पना म्हणजे भौतिकशास्त्रातलं एक शाखा quantum physics किंवा पूंज भौतिकी. आता ही शाखा जी आहे याच्यावर अजून सुद्धा बरंच संशोधन चालू आहे आणि ही शाखा तेवढीशी अजून प्रगत झालेली नाही, पण ती जर प्रगत झाली तर तिचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये कुठे कुठे उपयोग होऊ शकतो या विषयावर ही कादंबरी आहे. तर कादंबरीची सुरुवात अशी होते की अमेरिकेतल्या एका प्रसिद्ध विद्यालयातला एक हुशार विद्यार्थी असतो आणि तो पुढे जाऊन ITC नावाची एक कंपनी स्थापन करतो. आता ही जी कंपनी असते ही या quantum physics मध्ये संशोधन करून माणसाला दुसऱ्या समांतर विश्वात किंवा भूतकाळात पाठवायची यंत्रणा बनवत असते. आणि ही यंत्रणा बांधण्यासाठी त्यांनी बऱ्याच गुंतवणूकदारांकडून बरेच पैसे जमा केलेले असतात. मात्र या यंत्रणेची बांधणी ज्या वेगाने व्हायला पाहिजे त्या वेगाने काही होत नसते आणि त्यामुळे गुंतवणूकदारांना काहीतरी प्रगती दाखवायला पाहिजे अशी या कंपनीच्या प्रवर्तकाची किंवा कंपनीच्या मालकाची इच्छा असते. मालक नाही म्हणता येणार, म्हणजे ज्यांनी ही कंपनी स्थापन केलेली असते त्याची ही इच्छा असते. तसंच या क्षेत्रातील आपण आपल्या प्रतिस्पर्ध्यांच्या पुढे राहावे म्हणून या प्रवर्तकांनी खूप गुप्तता बाळगलेली असते. आणि हे काही नवीन नाही, म्हणजे आपण बघतो की साधारणपणे ज्या वेगवेगळ्या कंपन्या मुख्यतः उत्पादन क्षेत्रात असतात तर जे काही नवीन उत्पादन ते निर्माण करतात तर त्या संदर्भात ते खूप गुप्तता बाळगत असतात आणि आपल्या प्रतिस्पर्ध्यांच्या हातात असं काही लागू नये यात त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. तीच परिस्थिती इथे असते. मात्र याच सुमाराला कंपनीमध्ये एक छोटा अपघात होतो आणि कंपनीतला एक वयोवृद्ध शास्त्रज्ञ असतो तो अचानक गायब होतो आणि तो कुठे सापडतो तर न्यू मेक्सिकोच्या वाळवंटामध्ये सापडतो. आता तो पण कसा सापडतो तर तो जिथे प्रकट होतो तर तो एका रस्त्यावर प्रकट होतो आणि त्याची शारीरिक स्थिती काही तेवढी बरोबर नसते, किंबहुना या प्रक्षेपणाच्या याच्यामध्ये प्रयत्नामध्ये त्याच्या शरीरावर काही परिणाम झालेले असतात, त्याच्यामुळे तो असा झोकांड्या खात रस्त्याने चाललेला असतो आणि तेवढ्यात मागून एक गाडी येते, गाडीमध्ये एक जोडपं असतं आणि नेमका तो या गाडीच्या समोर येऊन पडतो. तर गाडीमधलं जे जोडपं असतं त्यांना वाटतं की आपल्याच गाडीचा याला बहुतेक धक्का लागला की काय, म्हणून ते चिंतातूर होतात, पण आपलं नागरिक कर्तव्य ते बजावतात आणि त्या वयोवृद्ध शास्त्रज्ञाला जवळच्या रुग्णालयात घेऊन जातात.
रुग्णालयात नेल्यानंतर काही तासातच त्या शास्त्रज्ञाचा मृत्यू होतो आणि त्याच्याकडनं तसं काही कळू शकत नाही, कारण तो बोलायच्या अवस्थेत नसतो. मात्र रुग्णालयात तो जिवंत असताना ज्या काही विविध चाचण्या केलेल्या असतात त्याच्यामध्ये MRI scan पण केलेला असतो आणि त्याच्यामध्ये असं दिसून येतं की त्याच्या शरीरामध्ये काहीतरी विसंगती आहे. तसंच त्याच्या सामानामध्ये एक चिनी मातीची वृत्तचिती किंवा एक ठोकळा सापडतो. तर तिथलं जे पोलीस खातं असतं तर त्या वृत्तचितीचा अभ्यास करतो तेव्हा त्यांना आढळतं की त्या वृत्तचितीवर france एका मठाचं छायाचित्र आहे. आणि स्थानिक पोलीस पुढे जेव्हा अजून उत्खनन करतात किंवा शोधाशोध करतात तेव्हा ते या कंपनीपर्यंत पोहोचतात. अर्थात या कंपनीचा जो प्रवर्तक असतो, मगाशी मी ज्याचा उल्लेख केला, त्याचं नाव असतं डॉर्नियर. तर तो अतिशय हुशार असतो आणि तो आपल्या सहाय्यकाच्या मदतीनं हे प्रकरण दाबून टाकतो. म्हणजे दाबादाबीचे प्रकार फक्त आपल्याकडेच होतात असं नाही, तर ते सगळीकडे होतात. तर हा या कथेचा एक भाग झाला. दुसरीकडे कंपनीच्या व्यवसायाचा एक विभाग france Castelgard नामक किल्ल्याच्या आजूबाजूला उत्खनन करत असतो. कारण त्यांचा असा प्रयत्न असतो की आपल्याला आपल्या यंत्राच्या सहाय्याने 13व्या शतकात जाता येते की नाही हे त्यांना बघायचं असतं आणि त्या दृष्टिकोनातनं ते सगळे उत्खनन करत असतात की तिथल्या काय काय खुणा आहेत वगैरे वगैरे हे शोधत असतात. कारण साहजिकच आत्ताचं त्या ठिकाणचं गाव आणि 13व्या शतकातलं त्या ठिकाणचं गाव याच्यामध्ये निश्चितच फरक असणार आहे. किंबहुना आता तिथे काही नसेल पण 13व्या शतकात तिथे गाव होतं वगैरे वगैरे वगैरे. कारण नेहमीच गावांची स्थिती बदलत असते किंवा काही नवीन गावं निर्माण होत असतात काळाच्या ओघामध्ये, काही जुनी गावं नष्ट होत असतात. तर त्याच्यामुळे ते त्याचा अभ्यास करत असतात. आता या डॉर्नियरला आपल्या कंपनीच्या कामाची प्रगती दाखवायची असते गुंतवणूकदारांना, म्हणून तो काय करतो, तो एक निर्णय घेतो आणि या Castelgard चा जो प्रकल्प असतो त्याच्यावर काम करणाऱ्या प्रमुखाला बोलवून घेतो आणि तो त्या प्रमुखाला 13व्या शतकात पाठवून देतो आपल्या यंत्राच्या सहाय्याने. आता हे करण्याच्या नादात पुन्हा काहीतरी एक छोटा अपघात घडतो आणि तो प्रमुख जो असतो तिथे अडकून पडतो. मग आता त्याला परत कसं आणायचं, तर त्याला परत आणण्यासाठी हा जो डॉर्नियर असतो हा अजून तिघांना 13व्या शतकात पाठवतो आणि त्यांच्याबरोबर अजून दोन सुरक्षा रक्षक पण देतो. आता हे जेव्हा 13व्या शतकात जातात तेव्हा आता 13व्या शतकातला तो france जो काळ असतो तो अतिशय धामधुमीचा असतो, युद्धजन्य काळ असतो. आणि काय होतं, गेल्या गेल्या या सगळ्यांवर हल्ला होतो आणि त्याच्यामध्ये एक सुरक्षा रक्षक मारली जाते.
आता दुसरा सुरक्षा रक्षक जो असतो तो परत येतो आणि तो आल्यानंतर त्याच्याकडे जे काही स्फोटकं असतात त्याचा स्फोट होतो आणि हे यंत्र बिघडतं. आता या यंत्राची एक मर्यादा असते की भूतकाळात पाठवलेला माणूस जर 37 तासाच्या आत जर परत आला नाही तर तो तिथेच अडकून पडणार असतो. त्याच्यामुळे आता या स्फोटामुळे झालेला जो बिघाड असतो तो दुरुस्त करायचा तर तो 37 तासात करायला पाहिजे आणि त्याच्यामुळे कंपनी मधली बाकीची सगळी कामं बाजूला ठेवली जातात आणि सगळे जे काही तंत्रज्ञ असतात ते या यंत्राच्या दुरुस्तीच्या मागे लागतात. समजा 37 तासात हे यंत्र दुरुस्त नाही झालं तर त्या लोकांना परत येणं शक्य नाही, ते सगळ्यांना माहिती असतं, त्याच्यामुळे सगळे ते आव्हान स्वीकारतात. आता हे भूतकाळात गेलेले जे तिघजण असतात यांना पण विविध प्रसंगांना तोंड द्यावं लागतं, त्यांच्यावर पण बरेचसे प्रसंग ओढवतात. आता त्यांच्यावर काय काय प्रसंग ओढवतात आणि मग ते आपल्या प्रकल्प प्रमुखाला परत आणू शकतात की नाही, त्याच्यामध्ये सगळेच्या सगळेजण परत येतात की नाही, तर हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हे पुस्तक निश्चित वाचा. तर याच्यामध्ये एकच सांगतो गंमत की या प्रकल्पातले सगळेजण परत येत नाहीत. या तिघांमध्ये एक जण जो असतो तो जुन्या शस्त्रास्त्रांचा तज्ज्ञ असतो, म्हणजे त्याचा जुन्या शस्त्रास्त्रांचा अभ्यास असतो. म्हणजे तुम्ही जर फोर्ज इन फायर हा कार्यक्रम कधी बघितला असेल तर त्याच्यामध्ये तो जो दाढीवाला आहे किंवा ते आता नावं विसरलो त्याचं, तर तो जसं ती शस्त्र जुनी शस्त्रास्त्र चालवून दाखवतो किंवा जुनी शस्त्रास्त्र कशी वापरली जातात त्याची माहिती देतो, तर त्या पद्धतीचा हा तज्ज्ञ असतो. तर तिथे गेल्यानंतर तो तिथल्या एका मुलीच्या प्रेमात पडतो आणि तो निर्णय घेतो की मी परत येणार नाही, मी इथेच राहीन. आता पुस्तकाच्या शेवटी त्याचा पुन्हा उल्लेख येतो, तर तो कशा संदर्भात येतो हे जाणून घेणं फार उद्बोधक आहे किंवा उत्कंठावर्धक आहे. तर ते काय मी आता तुम्हाला सांगत नाही, कारण मग तुमची उत्कंठा कमी होईल. आणि नंतर हा प्रवर्तक जो असतो, कंपनीचा जो मूळ संस्थापक असतो, त्याचं पुढे काय होतं हे पण वाचण्यासारखं आहे. म्हणजे त्याच्या विरुद्ध कंपनीतले बाकीचे लोक बंड करतात आणि मग ते त्याचं काय करतात हे पण फार उत्सुकता काय म्हणतात, फार उत्कंठावर्धक आहे. त्याचा शेवट कसा होतो तर त्याच्यामुळे ही जी विज्ञान कथा आहे ही अतिशय म्हणजे काय खिळवून ठेवणारी आहे. म्हणजे एकदा तुम्ही वाचायला हातात घेतली की तुम्हाला ती हातातून खालती ठेवता येणार नाही, तुम्ही एवढे त्याच्यात गुंगूत जाता. आता थोडंफार जरा सुरुवातीला काही तांत्रिक संकल्पना असल्यामुळे कदाचित कंटाळवाणं वाटू शकतं, पण ज्यांना विज्ञानाची ओळख आहे किंवा ज्यांना विज्ञानातल्या संकल्पना माहिती आहेत त्यांच्यासाठी ते पुस्तक खूपच छान आहे वाचायला. म्हणजे एक मनोरंजन पण होतं आणि त्यातनं बऱ्याचशा नवीन गोष्टी पण कळतात. कारण शेवटी विज्ञान कथा जेव्हा एखादा लेखक लिहितो तेव्हा त्या विज्ञान कथेमध्ये पुढल्या संशोधनाची बीजं रोवलेली असतात असं म्हणतात. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर ज्यूल्स वर्नचं Around the World in 80 Days हे पुस्तक जर आपण वाचलं किंवा त्याची जी म्हणजे चंद्रावर स्वारी हे जर पुस्तक बघितलं किंवा 20,000 Leagues Under the Sea हे जर पुस्तक आपण विचारात घेतलं गेली तर तेव्हा ज्या कल्पना वाटत होत्या म्हणजे तेव्हा ज्यूल्स वर्ननी या विज्ञान कथाच लिहिलेल्या होत्या, पण त्याच्यामध्ये ज्या ज्या संकल्पना त्यांनी तेव्हा वापरल्या होत्या तेव्हा त्या संकल्पना तेव्हा अस्तित्वात नव्हत्या त्या काळच्या जगामध्ये, पण पुढे पुढे त्या सगळ्या संकल्पना या अस्तित्वामध्ये आल्या. तर विज्ञान कथेमध्ये जे काही लिहिलेलं असतं ते कदाचित पुढे अस्तित्वात येऊ शकतं, बरोबर आहे की नाही? तर त्या दृष्टिकोनातनं ही विज्ञान कथा वाचा, ओके, तुमच्या ज्ञानात पण भर पडेल, तुमचं मनोरंजन पण होईल. तर इथे या पुस्तकाचं परीक्षण मी संपवतो आणि जाता जाता पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की या चित्रवाहिनीबद्दलची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त वाचकांपर्यंत पोहोचवा, कारण आपल्याला अनेक वाचन वेड्यांना या प्रवासात सामील करून घ्यायचं आहे. अनेकांना वाचनासाठी प्रवृत्त करायचं आहे आणि जर आपण त्यांना चांगलं वाचायला देऊ शकलो, चांगलं काय वाचण्यासाठी काय चांगलं हे सुचवू शकलो तर त्यांचा वाचनामधला रस वाढू शकतो आणि त्यायोगे वाचन संस्कृतीचा प्रसार होऊ शकतो. तर माझ्या विनंतीचा गांभीर्याने विचार करा आणि नवीन वाचकांना या प्रवासात भरती करून घ्या. तर मी आता इथेच थांबतो. पुढल्या आठवड्यात अजून काही नवीन पुस्तकाच्या संदर्भात मी बोलेनच. तोपर्यंत निरोप द्या. धन्यवाद.